नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजचा टॉपिक असा आहे की विवाहित स्त्रियांना काय हवं असतं. चार चौघाच्या ग्रुपमधून हळूच आवाज येईल की सेक्स. खरं तर स्त्रियांना संभोग लागतो का? तर नाही. जेवढा पुरुषांचा जोर सेक्सकडे असतो तेवढा स्त्रियांचा सेक्सच्या प्रती नसतो. नवऱ्यावर प्रेम आहे म्हणून एका अर्थाने सांगतात, कारण सृष्टीचं चक्रच असतं असं. कितीही चांगली गोष्ट असली तरी त्यांच्यात काहीतरी कमीपणा असतोच. प्रत्येक गोष्टीत असंच असतं. खरं तर स्त्रियांना जास्त तिच्याबद्दल चर्चा करायला आवडते. उदाहरणार्थ, तू आज खूप छान दिसतेस, मी मी नसले की मी नसलो की वेळेवर जेवत जा, जेवण झाल्यानंतर अर्धा तासाने पाणी पीत जा, लगेच पीत जाऊ नको, थोडं दुपारी आराम करत जा, स्वतःवर थोडं लक्ष ठेवत जा. एवढ्यातलं तिला एक जरी वाक्य बोलला तर ती आपल्यावर जीव ओवाळून टाकते. हे तुम्ही तिला म्हणावं म्हणून तुमच्यासोबत ती सेक्स करते. तिची इच्छा नसेल तरी फक्त तुमच्या या प्रेमासाठी ती करत असते. मुलींना, बायांना काही लागत नाही, फक्त आपण तिला गोड बोलावं, तिला कधी फिरायला न्यावं, हातानं घास भरवावा, काळजीने कपाळावर किस करावं. तुला सोडून मी या जन्मात तरी कुठेच जाणार नाही एवढं जरी म्हणलात तर तिला दुसरं काहीच नको असतं. पुरुषांना शारीरिक प्रेम लागतं तर बायांना काळजीचं, मायेचं प्रेम लागतं, कारण त्यांची रचनाच तशी असते. आपल्याला घरात नवीन बायको आणताना सुद्धा तिच्यासाठी हे आणू का, ते आणू का, तिला फिरवण्यासाठी कार घेऊ का बुलेट घेऊ, घर दोन मजली वाढवू का, कसं करू, तिला इथं श्वास तरी घ्यायला येईल का, तिला आयफोन घ्यावा लागेल का तेव्हाच माझा फोन तिला लागेल, असे चिल्लर प्रश्न आपल्याला पडतात. खरं तर ती लग्नाआधी वीस तीस वर्ष काही नसतानासुद्धा आनंदी राहिलेली असते. आतासुद्धा तिला काहीच नको असते, फक्त तिला नवऱ्याकडून प्रेमच हवे असते. बाकी सगळे आपण निरर्थक विचार करत बसतो, त्यामुळे आपण टेन्शनमध्ये जातो. त्यामुळे असे कोणताही आपण विचार नाही केला पाहिजे आणि फक्त प्रेम दिले पाहिजे. धन्यवाद.